गोम्फ्रेना, सुपारी फुल. बघा आता या झाडावर भरपूर असे फुलं आलेले आहे आणि हे फुलं इतक्या संख्येने येतात ना की झाडं एकदम भरून जाते. हे फुलं आहे ना झाडावर सुकल्यावरही सुकल्यासारखे वाटत नाही. खूप जुने झाल्यावर बघा खालून असे ब्राऊन होतात आणि हे मग आपण बीसाठी तयार ठेवू शकतो, कारण हे असे एखाद्या कुंडीमध्ये कुठेही टाकले ना तर हळूहळू याचे रोपे निघतच राहतात आणि बागेमध्ये कधीच ह्या झाडांची कमी होत नाही. त्या पद्धतीने मागच्या वर्षी मला भरपूर असे टाकत होते ना तर भरपूर रोपे मिळाले होते आणि काही काही रोपे आता अजूनसुद्धा निघत आहे. कारण मी काय करते, जेव्हा तोडते ना तेव्हा असेच जमिनीत टाकत राहते यांना आणि रोपेसुद्धा मिळतात आणि लावायलासुद्धा सोपं आणि दिसायला खूप सुंदर. पूजेला वापरू शकतो आपण. काही नवरात्रातसुद्धा भरपूर प्रमाणात तोडले होते मी हारं करण्यासाठी. भरपूर प्रमाणात हे फुलं येतात, खूप छान गुलाबी गुलाबी रंगाने जशी रंगबेरंगे खूप छान दिसतात हे फुलं. म्हणजे काय बोलावं हे समजत नाही, कारण माझ्या हे खूप आवडीचे आहे. आणि इथे बघा सुकलेले माडी टाकल्या होत्या ना, याच्यामधून सुद्धा बारीक बारीक रोपे मला दिसत आहे निघालेले. या पद्धतीने आपण बागेमध्ये भरपूर असा उपयोग करू शकतो आणि दिसायला तर सुंदर आहेच, बागेची शोभासुद्धा वाढवतात आणि पॉलिनेटरचे सुद्धा हे झाडं आवडते. असं नाही की हे फुलांना सुगंध नाही, तर पॉलिनेटर असं आहे की ते प्रत्येक झाड त्याला आवडीचं असते आणि काही काही पॉलिनेटर फक्त याच झाडावर येतात, बाकी झाडावर नाही येत, असे सुद्धा आहेत. असं मी बागेमध्ये दररोज बघते ना, त्याच्यामुळं मला बरेचसे अनुभव आले. अशा पद्धतीने माझं बागकाम तर चालूच राहील, पण मी जे काही गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा इथे छोटे छोटे भरपूर रोपे असे निघालेले आहे, ते सुद्धा दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. पण मात्र तुम्ही व्हिडिओ बघितल्यावरही लाईक सबस्क्राईब करायला विसरता, ते विसरू नका आणि एक कमेंटसुद्धा करत जा, त्याच्यामुळे माझं हुरूप वाढेल. बघा आता इथे छोटे छोटे रोपं जे मिळाले ना ते असे मी लावून घेत असते, म्हणजे एक झाड थोडं कमी झालं फुल द्यायला की दुसरं झाड तयार होईल. या पद्धतीने आपण करू शकतो. सुकलेल्या बऱ्याच फांद्यासुद्धा तोडल्या, यालासुद्धा फुलं लागलेलं आहे ना, ते फुलं बीत रूपांतर होऊन आपल्याला भरपूर असे रोपे मिळत जाते. या पद्धतीने आपण एकदा फुलं झाड लावले ना भरपूर दिवस त्याचा आनंद घेऊ शकत असतो आणि या पद्धतीने काम मात्र करत राहावं लागतं. त्यासाठी थोडीशी काळजी घेतली तरी या फुलांना बस आहे, भरपूर काळजी घ्यायचं काम नाही. आज बघा बरेचसे बी मी तोडलेलं आहे, ते तो आता असंच सुकून ठेवणार आहे, कारण हे बी आहे ना भरपूर प्रमाणात मी जे थोडे थोडे जमा करत होते, पण आधीच आहे ना ओलसर असल्यामुळे ते खराब झालं ना तर ते मी आता टाकून देणार आहे. आणि हे बी थोडंसं सुकट ठेवून मग मात्र असं पॅक करून ठेवणार आहे, म्हणजे आपल्या बागेमधून बी हे गेलं नाही पाहिजे, हेच असं मला वाटते. कारण हे फूल मला खूप जास्त आवडते आणि गणपतीच्या हारामधून माझ्याकडे आलं म्हणून याची जास्त साठवण माझ्या मनामध्ये राहते. धन्यवाद.